रात्रीचे किमान दहा वाजले असतील. नांदेड डेपोत गाडीच्या अनाऊन्समेंट होत होत्या. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे दहा वाजले तरी उन्हाच्या गरम झापा अजूनही परिसरात जाणवत होत्या. संदीप ड्रायव्हर नुकताच आपली गाडी घेऊन डेपोमध्ये आला होता. आज त्याची नाईट ड्युटी होती. गाडी लॉक करून तो डेपो शिरला. रात्र बरीच झाल्यामुळे डेपोमध्ये थोडीफार वर्दळ दिसत होती. आज आपली ड्युटी कोणत्या मार्गावर आहे हे पाहण्यासाठी तो कंट्रोल रूमकडे गेला. तिथे नेहमीचेच धानोरे मामा बसले होते. ते त्यांच्या रजिस्टरमध्ये काहीतरी लिहित होते. संदीप तिकडे गेला आणि म्हणाला, अहो धानोरे मामा, आज कुठल्या गाडीवर ड्युटी आहे माझी? त्यांनी चेहरा वर केला आणि म्हणाले, अरे संदीप आलास का? बघ आज तुझी ड्युटी पाचोरा मार्गे सावरखेडला आहे. संदीप जरा विचारात पडला, कारण आज त्याची ड्युटी एका वेगळ्याच मार्गावर लावण्यात आली होती. त्यामुळे त्याने गोंधळून धानोरे मामाला विचारलं, का हो मामा, आज माझी ड्युटी या मार्गावर का? कारण याआधी तर मी कधी गेलो नाही त्या रस्त्याने. त्यावर धानोरे मामा म्हणाले, अरे तुला काय सांगू आता, तो विनायक आहे ना, तो आजारी पडला आहे. त्याला विचारले तर तो व्यवस्थित सांगत पण नाही आहे की काय झाले म्हणून. सतत म्हणत होता की मी नाही जाणार त्या मार्गे, आणि तो हे सगळं घाबरत बोलत होता. म्हणजे वेळा बोलतो तसा बोलत होता. सहसा त्याचीच ड्युटी असते ह्या मार्गावर, पण आज तो सुट्टीवर असल्यामुळे मी तुला ह्या मार्गावर पाठवत आहे. बरं मामा, आणि सोबती कंडक्टर कोण आहे माझा? अरे विजू आहे की, त्याच गाडीचा कंडक्टर जो विनायक सोबत असतो. ठीक आहे. संदीपने नोंदणी कक्षात जाऊन आधी गाडीची नोंदणी केली आणि मग गाडी डेपोत लावून त्याने गाडीला बोर्ड लावले. गाडीचा समोरचा काच पाण्याने साफ केला. तेवढ्यात त्याचा सोबती कंडक्टर विजू त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, अरे संदीप भाऊ, आपली गाडी साडेदहाची आहे, अजून पंधरा मिनिटे बाकी आहे गाडी काढायला. चला तोवर एक एक कप चहा घेऊन येऊ. अरे वा, चल. संदीपने गाडीचे काच पुसवणे थांबून तो खाली उतरला आणि ते दोघेही जवळच्याच हॉटेलमध्ये चहा प्यायला गेले. काही मिनिटातच दोन पांढऱ्या कपात त्या हॉटेलमधील वेटर चहा ठेवून गेला. एक दोन घोट चहाचे घेत संदीप विजूला म्हणाला, अरे विजू, एक सांगतोस का? हा बोला ना संदीप भाऊ. ह्या विनायकचं काय मॅटर आहे रे? म्हणजे? विजू चहाचा कप खाली ठेवत बोलला, अरे मगाशी धानुरे काका सांगत होते की विनायक जरा वेड्यासारखा करतोय आणि गाडी पाचोरा मार्गे सावरखेड नेण्यास घाबरतोय.
होय, ते फारच घाबरले होते, पण त्यांनी मला काही सांगितलं नाही बरोबर. मी त्यांच्यासोबत होतो. अरे पण त्यांची आणि तुझी ड्युटी त्याच मार्गाने असते ना? हो संदीप भाऊ, पण काल काय झालं ना की आमची गाडी त्या मार्गाने जात होती, विजू हळू आवाजात म्हणाला. आणि पावसाच्या सरी पडायला लागल्या होत्या. पावसाच्या सरी? संदीपने आश्चर्याने विचारलं. आता तर उन्हाळा आहे. होय भाऊ, मलाही तेच विचित्र वाटलं. आणि तरी अचानक इतका जोरदार पाऊस पडायला लागला होता. रात्रीचे दहा वाजले होते. संदीपने कपातला चहा संपवला आणि विजूकडे गंभीर नजरेने पाहिलं. मग पुढे काय झालं? सांगतो. विजू थोडा थांबला आणि पुढे बोलायला लागला. आम्ही रस्ता ओलांडत होतो. रस्त्याच्या एका वळणावर मोठं वडाचं झाड आहे. तिथे गाडीचा स्पीड कमी करावा लागतो. जसं आम्ही तिथे पोहोचलो आमची गाडीच बंद पडली. का रे? संदीपनं विचारलं. माहीत नाही. विनायक भाऊ म्हणत होते की गाडीत काही बिघाड झालाय. मग विनायक भाऊंनी गाडीतून उतरून गाडीचे इंजिन चेक केले तर गाडी बरीच तापली होती. मग त्यांनी रेडिएटरमध्ये पाणी टाकले आणि थोडा वेळ आम्ही थांबलो, पण तरीही गाडी चालूच होत नव्हती. आणि मग? संदीपने पुन्हा विचारलं. मग काय, विनायक भाऊ म्हणाले की एखादे दुसरे वाहन आले तर प्रवाशांना त्यात पाठवून दे, कारण प्रवासीसुद्धा ओरडत होते की गाडी काढा म्हणून. आम्हीही बराच वेळ वाट पाहिली आणि मग एस टी बस तिथून जात होती. तिला हात दाखवून आम्ही सगळे प्रवासी त्यात बसवले. पण विनायक भाऊ मात्र गाडीजवळ थांबले, कारण गाडीतील सामानाची चोरी होऊ नये म्हणून. मग मी आणि बाकी प्रवासी त्या गाडीत बसलो आणि निघालो. मी जवळच्याच डेपोत गेल्यावर तेथील एक मेकॅनिक घेऊन पुन्हा विनायक भाऊजवळ आलो. पण तेव्हा मी पाहिलं की विनायक भाऊ त्या गाडीमध्ये कुठेच नव्हते. मी पूर्ण गाडी शोधली. तेव्हा मेकॅनिक ओरडला की ते बघा, विनायक भाऊ त्या वडाच्या झाडाजवळ झोपले आहेत म्हणून. ते पाहून आम्ही जरा घाबरलोच, कारण इतक्या अंधारात ते त्या भयानक वडाच्या झाडाजवळ झोपून होते. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांना उठवलं, पण जसे ते उठले ते चांगलेच घाबरले होते. मी त्यांना पाणी प्यायला दिलं. ते सतत म्हणत होते की इथून चला, आणि घाबरत ते उठून बसजवळ आले आणि बस चालू होताच आम्ही परत नांदेड डेपोत आलो. विजूची गोष्ट ऐकून संदीप जरा घाबरलाच, कारण विनायक भाऊंना त्या रस्त्यावर नेमकं असं काय दिसलं होतं की ते घाबरले होते आणि उन्हाळ्यात अचानक पाऊस कसा आला. पण नंतर संदीपने विचार केला की आजकाल कुठे पाऊस उन्हाळा पावसाळा बघतो, या अवकाळी पावसाचा कुठे नेम असतो, कधीही येतो तो, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं आणि तेवढ्या त्यांच्या बसची घोषणा झाली.
साडेदहा वाजता सुटणारी नांदेड सावरखेड बस पाचोरा मार्गे जाणारी फलाट क्रमांक तीनवर लागली आहे. चला संदीप भाऊ, निघूया आता. ते दोघेही उठले आणि गाडीकडे निघाले. प्रवासी हवे तसे गाडीत नव्हते. जरी शेवटची गाडी असली तरी गाडीत एक नवरा बायकोचे जोडपे आणि काही इतर एक दोन माणसे दिसत होती. चला संदीप भाऊ, मला नाही वाटत आता कोणी येणार म्हणून. आणि विजूने बेल वाजवली. संदीपने पटकन गाडी चालू करून डेपोच्या बाहेर काढली. शहर आता हळूहळू शांत होऊ लागलं होतं. रोडवर सुद्धा काही जास्त गतिविधी दिसत नव्हती. काहीच वेळात गाडी शहराच्या बाहेर पडली आणि डोळ्यांना आता फक्त अंधारलेला रस्ता आणि शांत झालेली झाडे झुडपे दिसत होती. विजूसुद्धा गाडीमध्ये बसलेल्या प्रवाशांची तिकीटं काढून आपल्या सीटवर निवांत बसला होता. गाडी अंधाऱ्या रस्त्यातून वाट काढत धावत होती. रस्ता जंगलाचा असल्यामुळे संदीपला आता खिडकीतून येणाऱ्या थंड हवेची झुळूक लागत होती. गाडी आता पाचोऱ्याच्या रस्त्यावर होती आणि काहीच वेळात एक गाव दुरून दिसत होतं. गाडी त्या गावाच्या अगदी जवळ येताच काही प्रवासी उतरण्यासाठी समोर आले. विजूने सुद्धा बेल वाजवली. गाडी थांबल्यावर बरेच प्रवासी तिथे उतरले आणि पुन्हा गाडी चालू होऊन पुढल्या गावाकडे निघाली. त्याही गावात दोन प्रवासी उतरले. आता गाडीत फक्त विजू आणि संदीप होता आणि सावरखेड यायला अजून एक तास तरी होताच. त्यामुळे डेपो येईपर्यंत एखादी डुलकी घ्यावी म्हणून विजू त्याच्या सीटवर झोपू लागला. बाहेरच्या थंड हवेमुळे त्याला लगेच झोप लागली. संदीप मात्र गाडी चालवतच होता. आता गाडी बरेच दूर आली होती. वातावरण एकदम शांत वाटत होतं आणि त्याच शांततेला भंग करणारा एक आवाज झाला. बहुतेक गाडीचा टायर पंक्चर झाला होता, कारण काही वेळ गाडीचा तोल एकीकडे गेला होता. पण संदीपने गाडी कशीतरी कंट्रोल केली आणि थांबवली. गाडीला हादरे बसल्यामुळे मागे बसलेल्या विजूला सुद्धा जाग आली आणि तो त्याच्या सीटवरून उठून संदीपकडे आला. काय हो संदीप भाऊ, गाडी का थांबवली? अरे विजू, बहुतेक गाडीचे टायर पंक्चर झाली वाटतं, कारण जोरात काहीतरी फुटण्याचा आवाज झाला. ह्या ऐकताच विजू अंधारात बाहेर पाहू लागला आणि त्याच्या तोंडचं पाणीच पळालं. त्याच्याकडे पाहून संदीपने त्याला विचारलं, काय रे विजू, इतका घाबरलास का? त्यावर विजू त्याला घाबरत म्हणाला, अहो संदीप भाऊ, ही तीच जागा आहे कालची, ज्या ठिकाणी आमची एस टी बस बंद पडली होती. ते बघा, तेच वडाचं झाड. संदीपने जेव्हा बाहेर पाहिलं तेव्हा तोही घाबरला, कारण बसच्या काहीच दूर अंधारलेल्या झाडीत एक मोठं वडाचं झाड आणि त्याच्या पारंब्या दिसत होत्या.
हे कसं शक्य आहे? ह्याच ठिकाणी आजसुद्धा कशी काय बस बंद पडली? तेच तर मला सुद्धा कळत नाही आहे. पण विजू, आपल्याला इथून निघावं तर लागेल. चल, आपल्या बसमध्ये आणखी एक टायर आहे. जा, तू टूलबॉक्समधून जॅक घेऊन ये. असे म्हणत संदीपने गाडीचा दरवाजा उघडला आणि तो बाहेर आला. बाहेर थंड हवा लागत होती. त्याने आपल्या मोबाईलमध्ये वेळ पाहिली. रात्रीचे साडेबारा वाजले होते. तो चालत त्या टायरजवळ आला जो टायर पंक्चर झाला होता. अरे विजू, भेटला की नाही जॅक तुला? तोच विजू जॅक घेऊन आला. त्यानंतर त्यांनी जॅक चढवला आणि संदीपने जुना टायर बाहेर काढला. पण जसे संदीप नवीन टायर चेंज करत होता तोच विजू घाबरून ओरडला, भूत भूत! आणि तो सरळ रस्त्याने धावत निघाला. अरे विजू, अरे काय झालं? संदीप त्याला आवाज देत होता, पण विजू मात्र वळूनही मागे पाहत नव्हता. तो का घाबरला हेच संदीपला समजत नव्हतं. जेव्हा संदीपने त्या वडाच्या दिशेने पाहिलं तेव्हा एक स्त्री चालत संदीपच्या दिशेने येत होती. आधी तर संदीप फार घाबरला, पण जशी ती बाई त्याच्या अगदी जवळ आली तेव्हा संदीप जरा सावरला, कारण ती बाई सामान्य वाटत होती. डोक्यावर टिकली होती, अंगात साडी होती, पण चेहरा मात्र त्रासलेला वाटत होता. अहो बाई, कोण आहात तुम्ही आणि इतक्या रातच्याला कुठे निघालात? त्यावर ती बाई म्हणाली, दादा, मला पुढच्या गावाला सोडाल का? फार त्रासात आहे मी. त्रासात म्हणजे काय झालं तुम्हाला? मी आजारी आहे दादा. अहो पण तुम्ही या अंधारातून कसे काय आलात? कारण जवळपास इथे कुठेही गाव नाही आणि तुम्हाला येताना पाहून माझा सोबती कंडक्टर तुम्हालाच भूत समजून पळून गेला. दादा, मी इथेच राहते या वडाजवळ, हेच माझं घर आहे. आणि हो, तुमचा सोबती खरं बोलत होता, मी आहेच भूत. आणि ती बाई खदखद हसायला लागली. तिच्या या बोलण्यावरून संदीप चांगलाच घाबरला. त्याच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. पण त्याने कसे तरी त्या बाईला विचारलं, अहो बाई, काय वेड्यासारखे बोलत आहात तुम्ही? आधीच मी घाबरलो आहे. तुम्हाला यायचं असेल तर सोडतो मी तुम्हाला दुसऱ्या गावाला. जा, गाडीत बसा, मी टायर बदलून येतो. असे म्हणत संदीप टायर बदलायला लागला. ती बाई चालत चालत एस टी बसच्या आतमध्ये बसली आणि दरवाजा लावून घेतला.
काय वेडी बाई आहे, तो स्वतःशीच बोलला आणि त्याने गाडीचा टायर बदलला आणि तो जॅक आणि जुना टायर ठेवायला जेव्हा तो गाडीत चढला तेव्हा गाडीत ती बाई कुठेच दिसत नव्हती. अरे, ही बाई अचानक कुठे गेली? गाडीचा दरवाजा पण बंद होता, मग अचानक कुठे गेली? त्याने पुन्हा गाडी शोधली पण ती बाई त्याला दिसलीच नाही. शेवटी तो आपल्या ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी चालू केली. पण जेव्हा त्याचे लक्ष त्या वडाच्या झाडाकडे गेलं तेव्हा फासाला लटकलेली तीच बाई त्या वडाच्या झाडाला लटकली होती. तिचा चेहरा फारच सुजलेला दिसत होता, डोळे मोठे दिसत होते. आता संदीप भीतीने थरथर कापत होता. त्याने पटकन आपली गाडी चालू केली आणि तो पुढच्या दिशेला निघाला. काही किलोमीटर जाताच त्याला रोडवर उभा असलेला विजू दिसला. त्याला पाहताच त्याने गाडी थांबवली आणि विजू गाडीत चढला. अरे संदीप भाऊ, मला वाटलं की तुम्ही आता जिवंत नाही वाचणार. का रे, असं का वाटलं तुला? घाबरत संदीप म्हणाला. अहो, जेव्हा आपण गाडीचे चाक बदलत होतो तेव्हा मी पाहिलं की त्या वडाच्या झाडाला एक बाई फासाला लटकली होती. तिचं लक्ष माझ्याकडेच होतं. तिने आपल्या गळ्यातील फास काढला आणि ती चालत आपल्याकडेच येत होती. तिचा तो भयानक चेहरा पाहून, तिचे ते भयानक हसणे पाहून मला भीतीने काही सुचले नाही आणि मी मरणाच्या भीतीने तेथून पळ काढला. संदीपने सुद्धा विजूला त्याच्यासोबत घडलेला प्रकार सांगितला. ते दोघेही घाबरले होते. काहीच वेळात ते सावरखेडला पोहोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते गाडी घेऊन परत नांदेडकडे निघाले तेव्हा त्यांनी येताना मात्र दुसरा रस्ता घेतला आणि संदीप व विजूने विनायकच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, ज्याला सर्वात आधी त्या दिवशी तो भयानक अनुभव आला होता. तेव्हा त्याने सांगितले की ती बाई वेडी होती आणि तिने त्या वडाच्या झाडाला फास लावून घेतला होता. तेव्हापासून म्हणे तिची आत्मा भटकते आणि मला सुद्धा ती बाई त्या वडाच्या झाडाजवळ बसून रडत असताना दिसली. मी तिची मदत करावी म्हणून तिच्याकडे गेलो आणि काही क्षणच माझी नजर तिच्यावरून हटली आणि परत जेव्हा मी तिच्याकडे पाहिलं तेव्हा तीच बाई फासाला लटकून होती. हे पाहून मी जाग्यावरच बेशुद्ध झालो. हे ऐकून विजू आणि संदीप चांगलेच घाबरले. देवाच्या कृपेने आपण वाचलोत म्हणून ते देवाचे आभार मानत होते. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.